मित्र हो, नमस्कार. तिला आजपर्यंत अनेकांनी अनेक विशेषणांमधून आणि रूपांमधून मांडलं आहे. कुणी तिला नारी शक्ती म्हटलं, कुणी दुर्गा म्हटलं, तर कुणी तिला रणरागिणी म्हटलं. मुळातच तिचं कर्तृत्व आणि अस्तित्व हे आभाळा एवढं, आणि अशाच तिला शब्दांकित करण्याचा हा माझा प्रयत्न. कवितेचं शीर्षक आहे तू. काळ्याशार आकाशातलं चमचमतं चांदणं तू, काळ्याशार आकाशातलं चमचमतं चांदणं तू, जगण्याला उजेड देण्या आनंदाचं नांदणं तू, संस्कारांना पेरणारा वात्सल्याचा हात तू, संस्कारांना पेरणारा वात्सल्याचा हात तू, देवासमोर तेवणारी समयीतील वात तू, अंगणातील रांगोळी तू, रांगोळीतील हरेक रंग तू, अंगणातील रांगोळी तू, रांगोळीतील हरेक रंग तू, सुखदुःखाच्या वाटेवरला जीवाभावाचा संग तू, मनातील वेदनांची हळूवार फुंकर तू, मनातील वेदनांची हळूवार फुंकर तू, प्रत्येकाच्या स्वप्नांचा जपतेस अंकुर तू, पावलांना गती देण्या सळसळता वारा तू, पावलांना गती देण्या सळसळता वारा तू, तापलेल्या असं म्हणतात सुख शीतल धारा तू, आयुष्याच्या ग्रंथातील त्यागाचं पान तू, आयुष्याच्या ग्रंथातील त्यागाचं पान तू, संस्कारांनी लगडलेलं पवित्र असं वान तू, खचलेल्यांचा आधार तू, यशाची गुढी तू, खचलेल्यांचा आधार तू, यशाची गुढी तू, आकाशाला पकडणारे उंच उंच उडी तू, आस्था आणि मायेचा प्रेमळ असा गाव तू, आस्था आणि मायेचा प्रेमळ असा गाव तू, मनातून व्हावं मोकळं असा हक्काचा ठाव तू, तूच गाभारा देवही तूच, भावभक्तीचा प्रांतही तू, तूच गाभारा देवही तूच, भावभक्तीचा प्रांतही तू, जीवन नावाच्या प्रवासाचा तूच आरंभ आणि अंतही तू, तूच आरंभ आणि अंतही तू, तूच आरंभ आणि अंतही तू.